नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीपासून आतापर्यंत कुठल्याही गटात न गेलेल्या तटस्थ आमदारांनी अखेर निर्णय घेत अजित पवारांच्या नेतृत्वात काम करण्याचे जाहीर केले शिरूर लोकसभा मतदारसंघातील आमदाराचे निर्णयानं शरद पवारांसह विद्यमान खासदार अमोल यांनी मोठा धक्का बसला आहे दरम्यान अमोल कोल्हे यांनी उघडपणे शरद पवारांसोबत जात अजित पवारांवर शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सातत्याने टीकास्त्र सोडले त्यानंतर आज अजित पवार शिरूर मतदारसंघातील जुन्नर तालुक्यात विकास कामांच्या उद्घाटनाला गेले होते त्या ठिकाणी कन्नड आमदार अतुल बेनके यांनी आपण अजित पवारांसोबत असल्याचे या मेळाव्यात आमदार अतुल बेनके म्हणाले की महना लिकी, मी लोकप्रतिनिधी आहे तुमचा सेवक आहे ती सेवा करण्याच्या दृष्टीने लोकप्रतिनिधीची जी काही कर्म आहे ती केल्याशिवाय गत्यंतर नाही जनतेची सेवा करणे हीच आमची पूजा आहे जनतेची सेवा करण्याचा मार्ग कोणता असेल तर ते अजितदादांशिवाय दुसरा पर्याय नाही एवढंच नाही तर अजितदादांनी जी भूमिका घेतली त्यात त्यांनी पक्षाचे धोरण सोडले नाही त्यामुळे नेतृत्वात जुन्नर तालुक्यात ता... अजितदादांनी जी भूमिका घेतली त्यात त्यांनी पक्षाचे धोरण सोडले नाही त्यामुळे नेतृत्वात जुन्नर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवास यापुढच्या काळात ताकदीने भविष्यात करावा लागणार आहे या तालुक्यासाठी अजितदादांनी जे जे काही केले ते नक्कीच वाकण्याजोगे आहे असं त्यांनी सांगितले तसेच मी आमदार झाल्यापासून अनेक राजकीय गोष्टी अगदी जवळून पाहिल्या या सर्व या सर्व गोष्टी आमच्या सारख्या सामान्यांच्या डोक्याच्या बाहेरच्या आहेत पण मी ज्या गोष्टी बारकाईने पाहिलेल्या आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत मी सर्वांना सांगतो अजित पवार हा सच्च माणूस आहे प्रत्येक जुन्नरचा आमचा शेतकरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारांचा माणूस हा अजित पवारांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही हा निर्णय माझा वैयक्तिक नाही हा घेत जनतेच्या हिताचे काय त्या दृष्टीने आपल्याला पुढे जायचे आहे त्यामुळे भविष्यातील अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी अजितदादा पवार हे जिल्ह्याला लाभलेले नेतृत्व आहे असे आमदार अतुल बेनके यांनी म्हटलं आहे दरम्यान जुन्नर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा तुमच्या नेतृत्वाखाली भविष्यात फड़कले ने फडकल्याशिवाय राहणार नाही असे शब्द मी अजितदादांना देतो असेही आमदार अतुल बेनके यांनी स्पष्ट सांगितले